या पळवणार की अनिल दादा पळवणार काय समजत नाही. हो मोबाईल वाले, टी शर्ट वाले, प्लीज. शाबास. अरे वा, अनिल सावंत उद्घाटन करतायत मैदानाचा. धन्यवाद.
48 पॉईंट.
अक्षय पेडणेकर खानू, तालुका जिल्हा रत्नागिरी. सुंदर आणि पाल्याची जोडी, शिट्टी वाजली, जोडी सुटली.
लेट बाबलं पटेल.
सुंदर अशी जोडी पळते बघा. उजव्या बाजूचा बैल बघा शेपटी वर करून पळतोय. अतिशय चांगल्या प्रकारे पहिल्या जोडीचा या ठिकाणी शुभारंभ होतोय. जोडी पळताना फिरले, बाहेर बाहेर जाते. जाऊ दे जोरात. नांगरी पडतोय. उठ उठ उठ. उठला, पडला, पळतोय, परत पळतोय. धाव धाव धाव. अरे जीवाचं नाव शिवा ठेव, चल लवकर. शाबास.
अरे नाही नाही नाही, काय
गेल्या वर्षीच्या मोसम मध्ये अनेक बक्षीस पहिल्या क्रमांकाची काढली ती नामांकित जोडी. मला वाटतं या वर्षी जोडीचा नांगरी. जबरदस्त वेगाची जोडी आहे. ए लाडकिया, बघूया सिद्धू गोपाला काय.
अरे
जोडी बाद.
तो गुंडरा भारी आहे.
चला जोडी बाहेर घ्या सिद्धू.
बाहेर वळला ना त्याला.
यानंतर जोडी नंबर 3. सहकार्य करा, कोणी गैरवर्तन करू नका. सुंदर जोडी पळते बघा. वळके गावातली जोडी आहे, नामांकित जोडी आहे, वाघे आणि गुरु. नांगरी सुद्धा कसलेला नांगरी आहे. अतिशय जबरदस्त वेगाचा नांगरी. येऊ दे. पळव. शाबास. जोरदार टाळ्या होऊ द्या. अतिशय सुंदर. वेळ सांगा.
20 सेकंद 37 पॉईंट.
किती?
20 सेकंद 37 पॉईंट.
कोकणातल्या माणसाला पाऊस कधीपासून गालटवायला लागला. शिट्टी वाजली, जोडी सुटली. जबरदस्त वेगाची जोडी आहे. बाहेरच्या रॅलीला एक बैल लागला तरी चालेल, पण दोन बैल लागले तर जोडी बाद असताना फिरव. अरे जबरदस्त, अतिशय जबरदस्त, सुंदर.
नांगरी लागली हा त्याला जोरात.
काय देखणी जोडी आहे बघा.
17 सेकंद.
17:38.
भारी आलं ना.
सुंदर जोडी. प्रयाग प्रीतम कांबळे नाणी, जोडी नंबर 5. पिंट्या आणि सागरची जोडी. जाऊ दे जोरात. काय झालंय? कधी उजवीकडे कधी डावीकडे. नांगरी प्रयत्न करतोय, नांगरी चांगले प्रयत्न करतोय. घे बाल्या बाल्या लागली, येऊ दे जोरात. शाबास. आला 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 आला, येऊ दे. अतिशय चांगला आहे.
नांगरी चांगला आहे रे, नांगरी भारी आहे.
वेळ सांगा.
24 सेकंद 48 पॉईंट.
24-48 ना गुलाल घेतलेला आहे. अशी जबरदस्त वेगाची जोडी आज या बांबरच्या मैदानावर बघूया काय करणार. चला वेळ काढू नका. 7, 8, 9, 10 वाले तयार राहायचंय. पुढे 20 नंबर पर्यंत जोड्या झुकून तयार ठेवा. 11 ते 20 वाले तयार राहायचंय.
तिकडे गाळून येतो.
सुशांत सावंत आपले मित्र स्टेजवर आलेले आहेत, त्यांना जरा भेटायला या. चला गाडी सोडा, कुंभारगडीवाले जोडी सोडा. हो जोडी सोडा पटकन. काय वेळ काढताय? बैल कंटाळतायत, वेळ काढू नका, सुट्टी देते. बैल गेले गेले सुटला तर तावावर जातो.
बैल लागाय पाहिजे का?
नांगरियांना पण काय काय लई खोडी असते. जाऊ दे जोरात. सिद्धू गोपाळ जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे. या ड्रायव्हरनं गेल्या वर्षी 5 लाखाचं बक्षीस जिंकलं होतं. तोचा ड्रायव्हर बघूया काय करतोय. अतिशय जबरदस्त वेग आहे. बघूया किती वेळ घेतलाय.
16 पॉईंट, सॉरी, 16 सेकंद 24 पॉईंट.
16-24, 16 सेकंद 24 पॉइंट.
बैलाचा पुढं पळायला.
वाजली जोडी सुटली. जबरदस्त सोने आणि भारत. जाऊ दे पुढे. अतिशय सुंदर जोडी मार.
स्पीड बघ काय आहे त्या.
कार्यकर्ते झेंडे उभे करा, कार्यकर्ते तिथले झेंडे उभे करा. ऐकाय झेंडा आहे का नुसती काठी आहे?
शेवटचा झेंडा लावा, शेवटचा.
काय दिसत नाही तिकडे माकडे.
हाय हाय चला असू द्या. ए मोरया! अतिशय जबरदस्त वेगाचा म्हातारा. ड्रायव्हरला घेतला होता.
जाय लवकर जायला, लवकर जाय जोडी.
बघा म्हातारा जबरदस्त, जोरदार टाळ्या होत्या.
टॉपची जोडी आहे अजूनपर्यंत.
वाजली जोडी सुटली. ए राजा, जाऊ दे जोरात, जाऊ दे पुढे. जोडी मार. चला सांबड आणि खाटीवळे जोडी नंबर 18 मैदान आहे बांबर गावामध्ये. सुंदर असा रिस्पॉन्स आहे. तब्बल 100 जोड्यांची नोंद झाली. 99 स्पर्धक आणि एक मानाची जोडी, अशा 100 जोड्या. अरे भावानो, गावठी बैल उभा करायला जर एवढा वेळ गेला तर छकड्याला तुम्ही घाटी बैल कसं उभे करायचं?
त्या उजव्या कोपऱ्यात कोणतरी ढोपरा घालून बसलाय. रेनकोट बाहेर वा. बैल चालला अंगावर तर कुठे लागला ते पण समजायचं नाही उद्या. उद्या बाहेर वा.
त्यांना इकडे बोलवा, त्यांचा सत्कार करूया आपण.
फक्त तीन माणसं थांबा. हो बैल मालक, बैल मालक, बैल आता वेगळ्या तंद्रीत आहे, तुम्ही बाहेर या.
अनंतराव शिंदे घाई करा, नाही तर मैदान 8 वाजले तरी होणार नाही. जोडी सुटली, चंदार आणि मुरलीची जोडी. हा ड्रायव्हर बघा काय स्टॅमिना आहे, पाचवी जोडी पळवतोय आणि ही पण जोडी बाद.
चला चला, गर्दी कमी करा, चला पुढची जोडी येऊन दे, चला
मैदाना वेग जबरदस्त आहे पण जोडी बाद आहे. पुढची घ्या,
चला चला, इथली गर्दी कमी करा.
सोडा त्या 34 नंबर वाल्याला सोडा. साऊंडवाले तुमच्या माईकला करंट येतोय.
एक मिनिट, ए चला
चला सोडा, वेळ काढू नका, वेळ काढू नका. शिट्टी वाजली, जोडी सुटली. मुन्ना गुरव बघा कशा बेडकासारख्या उड्या मारतोय. जाऊ दे जोरात. गेल्या वर्षीचा मुन्ना अजून बघायला मिळत नाही. घे बैलाला आत घे. हो हो, दुर्दैव दुर्दैव, जोडी बाद. बैल वेगाची होती पण ज्या दिशेनं गेली त्याच दिशेनं परत आली. आई जुगाई जय हनुमान प्रसन्न चोरवणे लारा आणि बंड्याची जोडी येते.
जरा इकडे चला ना, जरा बाजू व्हा.
मैदानावर कधी कोण बाजी मारून जाईल काय सांगता येत नाही.
हो बाबा, मी
काल बारामतीमध्ये बघितलं, लोकांना सगळ्यांना वाटलं होतं बकासूरच नंबर मारील, पण कॉकटेल कधी पाटणा आला आणि घरणिकेचा राजाला घेऊन नंबर मारून गेला. ही जोडी बघा, सुंदर जोडी पळते. जय हनुमान चोरवणे, अतिशय सुंदर. येऊ दे जोरात, येऊ दे. लारा बघा कसा पळतोय, शाबास. 36 नंबर दुर्गेश गुजर घाटीवळे आली का? 36 नंबर कोण आहे 36 नंबर वाला? अरे घ्या भावानं घ्या, काय करताय?
तीन माणसं या, फक्त फक्त तीन माणसं लाईन वरती या, तीन माणसं.
37 नंबरला प्रकाश केंबळा कांबळे खानू, आपण तयार राहायचंय. खानूतले कांबळे जोडी तयार ठेवा. दुर्गेश गुजर घाटिवळेवाले, बाबले आणि सोन्या.
एवढा वेळ का लागतो बैल उभी करायला मलाच कळत नाही. चला अण्णा बेर्डे, वेळ काढू नका, सोडा पटापट जोड्या. सुंदर असं डिजिटल क्लॉकचं काम करतात अण्णा बेर्डे देवरूपवाले. बऱ्याच मैदानावर आता इथून पुढे हा डिजिटल घड्याळ आपल्याला बघायला मिळणार आहे. जोडी सुटली परत एकदा. देवा देवा काय करतोय? डावीकडे उजवीकडे उजवीकडे डावीकडे जोडी बाद. प्रकाश केमळा कांबळे खानू.
जोडी बाद.
बाळ्या आणि पाखऱ्याची जोडी मैदानात येते. प्रकाश कांबळे खानूवाले या पुढे घ्या. कांबळ्यांची जोडी सुटली. अतिशय सुंदर वेगाची जोडी आहे, बघा कशी जाते. या नांगऱ्याचं कौतुक आहे. नांगरी बघा लांब टांग्या, अतिशय सुंदर पळतोय. येऊ दे जोरात. बांधान बांधान येतोय पण जबरदस्त बाला बैल नाथ खुळा पळतोय. अतिशय सुंदर, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर. बघूया पहिलं मैदान आहे या वर्षातलं बाबूदादाचं घरचा साज आणि जोडी.
काय रे?
सरळ जाऊ दे.